mankhatav विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू आणि शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जाते. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांचा शेखर गोरे यांना विधानमंडळात काम करण्याची संधी भाजप पक्ष देईल असं सांगणारा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं तिकीट मिळण्याची अपेक्षा फोल ठरल्यानंतर शेखर गोरे यांनी उद्धव ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून भाजपसोबत जात बंधू jaykumar gore यांच्यासोबतचं राजकीय वैर संपवून त्यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. त्यामुळे शेखर गोरे यांची विधान परिषदेवर वर्णी लागून एका मतात दोन आमदार होणार का याबाबतची उत्सुकता कार्यकर्ते आणि मतदारसंघातील जनतेला लागली आहे.
सातारा जिल्ह्यातील एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपलं एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.